श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बुद्धीचं चातुर्य. बुद्धी चातुर्यामुळे अवघड समस्येवर मात करता येते. एका गावामध्ये एक पंडित एका राजाकडे गेला व त्याला म्हणाला, महाराज, मी सर्वांना आवाहन करतो की या राज्यातील कोणीही माझ्याशी वादविवाद करावा. जर मी जिंकलो तर मला हजार होन द्यावे आणि मी जर हरलो तर मी राजाचा गुलाम म्हणून राहीन. राजाने ते आव्हान स्वीकारलं. वाद सभा सुरू झाली. पंडित हा त्या राजाच्या जनतेपाशी बघा, ज्या राजाच्या महालामध्ये अनेक जनता होती त्या जनतेपेक्षा हा खूप हुशार निघाला. त्यांना सर्वांना हरवायचं होतं. आता पंडिताला बक्षीस म्हणून हजार होन देण्याची वेळ आली. तेव्हा राजा म्हणाला, पंडितजी, तुम्ही मला कुठे हरवलं? तुम्ही सर्व जनतेला हरवलं, परंतु मला अजूनपर्यंत हरवलेलं नाही. हे ऐकताच पंडित म्हणाला, महाराज, आपण राजे, मी आपल्याला कसं काय हरवणार? राजा म्हणाला, अहो, मी कुठे तुम्हाला वादविवाद करायला सांगतोय? तुम्ही माझ्याशी बुद्धिबळ खेळा. जर तुम्ही जिंकलात तर दोन हजार होन मी देईन आणि जिंकलो तर तुमचा शिरच्छेद करेन. आता पंडिताने हे ऐकलं आणि तो घाबरला. त्याला बुद्धिबळ खेळताच येत नव्हतं. पंडित म्हणाला, महाराज, मला आपल्या इतकं चांगलं बुद्धिबळ खेळता येणार नाही, तेव्हा मी मरणार हे निश्चित आहे.
तेव्हा माझ्या कुटुंबाची जबाबदारी ही माझ्यावर आहे. तेव्हा मरण्यापूर्वी माझ्या कुटुंबाची सोय व्हावी म्हणून मला तांदूळ द्या अशी विनंती करतो. राजा म्हणाला, किती पाहिजे तितके माग, मी देतो. पंडित म्हणाला, महाराज, पण तांदूळ देताना मला असं द्या की या बुद्धिबळाच्या पटाने मोजून द्या. म्हणजे पहिल्या घरात जर एक दाणा असेल तर दुसऱ्या घरात दोन, थोडक्यात दुपटीने तांदळाची संख्या वाढवून मला द्या. राजाला हे सोपं वाटलं, त्याने ते मान्य केलं. राजाला गणित लक्षात आलं नाही, पण बुद्धिबळाच्या बत्तीसाव्या घरात जेव्हा तांदूळ मोजणी सुरू झाली तेव्हा तांदळाची संख्या झाली दोनशे चौदा कोटी. हे देण्यासाठी राजाचा पूर्ण खजिना रिकामा झाला होता. हे पाहून राजाने त्या पंडितापुढे हात टेकले व त्याची योग्य सन्मानाने मिरवणूक काढली. म्हणून बुद्धिचातुर्यामुळे अवघड समस्येवर मात करता येते. आता राजा आणि राजाच्या समोर असणारी व्यक्ती, म्हणून आपण कधीही स्वतःला स्वार्थीपणाने किंवा अहंकाराने, अभिमानाने, आपला अहंकार अभिमान केव्हा निघून जाईल आपल्याला सुद्धा कळणार नाही. त्या व्यक्तीला जेव्हा तो राजाच्या दरबारी आला तेव्हा राजाच्या दरबारी असलेली जी ज जनता होती, जे लोक होते, त्यांच्याशी तो बघा सर्व पटीने तो जिंकला. परंतु राजा म्हणाला, मला कुठे हरवलंस? आता राजाला हरवायचं म्हणजे खायचं काम नाही आहे. परंतु पंडितांनी पण विचार केला, तुम्ही तर राजे आहात, आम्ही तुम्हाला कसं हरवणार? परंतु राजा काय म्हणाला, मी कुठे वादविवाद करतोय, मग त्यापेक्षा आपण बुद्धिबळ खेळूया. चांगल्या प्रकारे एक नियम काढला, जर तू बुद्धिबळ जिंकलास तर दोन हजार होन, आणि जर मी बुद्धिबळ जिंकलो तर मी तुझा शिरच्छेद करेन. हे सुद्धा मान्य केलं ना त्यांनी, अट टाकली, परंतु तो घाबरला, कारण त्याला बुद्धिबळच येत नव्हतं.
नंतर पंडित म्हणाला, कारण मला आपल्या इतकं चांगलं बुद्धिबळ खेळता येणार नाही, तेव्हा मी नक्कीच मरणार हे निश्चित होतं. माझ्या कुटुंबाची जबाबदारी तुम्हीच घ्या, कारण मरण्यापूर्वी माझ्या कुटुंबाची सोय व्हावी म्हणून मला तांदूळ द्या अशी मी विनंती करतो. राजाकडे विनंती केली की माझं कुटुंब माझ्यावर अवलंबून आहे, परंतु माझ्या कुटुंबासाठी तुम्ही तांदळाची सोय करा. पहिले जर पाहायला गेलो, पंडित म्हणाला, महाराज तुमच्याकडून मी तांदूळ घेतोय, पण तांदूळ देताना मला असं द्या की बुद्धिबळाच्या पटाने द्या. पहिल्या घरात जर एक दाणा असेल तर दुसऱ्या घरात दोन, थोडक्यात दुपटीने तांदळाची संख्या वाढवून मला द्या. आता किती रकाने असतात ते आपल्यालाच माहीत असतं, परंतु त्या बघा प्रत्यक्षात राजाला सुद्धा सोपं वाटलं, मान्य केलं, परंतु हे गणित मात्र राजाच्या लक्षात आलं नाही. आणि त्याचप्रमाणे राजाचा पूर्ण खजिना रिक्त करावा लागला. कारण हे पाहून राजाने पंडितापुढे हात टेकले, कारण त्या बुद्धिबळाच्या बत्तीसाव्या घरात तांदळाची संख्या झाली होती दोनशे चौदा कोटी. आपण एवढे प्रयत्न करत असतो, पण प्रयत्नांना कधी यश मिळत नाही, बरोबर की नाही? म्हणजे बुद्धी चातुर्य केव्हा वापरायचं? कुठलीही समस्या असू दे, अवघड असो किंवा कठीण प्रसंग असो, त्या समस्येवर आपल्याला मात करता आली पाहिजे.
एवढा मोठा राजा, परंतु त्या राजाने सुद्धा पंडितापुढे हात टेकले ना. म्हणून आपण स्वतःला कधी कमी लेखायचं नाही. आपल्याला सुद्धा बुद्धी दिलेली आहे, डोकं दिलेलं आहे, मेंदू दिलेला आहे, मन दिलेलं आहे. योग्य तो प्रकारे आपल्याला वापर करता यायला हवा. म्हणून विचार करा, आपण अनेक चातुर्यपणाने पाहत असतो, परंतु तोच चातुर्यपणा आपल्याला टिकवायचा आहे. म्हणून बुद्धी चातुर्यामुळे अवघड समस्येवर मात करता येते. जय जय रघुवीर समर्थ.